नांदुरा तालुक्यातील रोजगार सेवकांचे बेमुदत कामबंद आंदोलन. महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत कार्यरत रोजगार सेवक हे आज दिनांक अठरा सप्टेंबर पासून बेमुदत कामबंद आंदोलनावर गेले आहेत. रोजगार सेवकांना दरमहा दहा हजार रुपये मानधन देण्याचा शासन निर्णय मागील तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला होता, परंतु या निर्णयाला आता जवळपास अकरा महिने उलटूनही कोणतीही अंमलबजावणी करण्यात आली नाही. त्याचबरोबर मागील दहा महिन्यांचा रोजगार सेवकांचा कामावर आधारित मोबदला सुद्धा देण्यात आला नाही. त्यामुळे रोजगार सेवकांवर आता उपासमारीची वेळ आली आहे. म्हणून आजपासून नांदुरा तालुक्यातील रोजगार सेवक हे बेमुदत संपावर गेले आहेत. तसे निवेदन आज अठरा सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता ग्राम रोजगार सहाय्यक संघटना यांच्या वतीने तालुका अध्यक्ष एन पी फाळके, उपाध्यक्ष S S S N Wakole यांच्या नेतृत्वात गटविकास अधिकारी व नांदुरा तहसीलदार यांना देण्यात आले आहे. यावेळी शेकडो ग्राम रोजगार सेवक उपस्थित होते.
सर, आमची ग्राम रोजगार सेवक संघटना नांदुरा तालुका यांच्या वतीने असा आम्ही ठरवण्यात आलेला आहे आज की तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस हा जो शासन निर्णय निघालेला आहे आमचा ग्राम रोजगार सेवक यांना मानधन आठ हजार रुपये आणि इन्सेंटिव्ह दोन हजार रुपये हे आज पावे तो त्यांनी अंमल शासनाने कोण- कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी केलेली नाही. त्याच अ, हेतूने आम्ही इथे आज अ, काम बंद आंदोलन याच्यामध्ये सहभागी झालेलो आहोत. पूर्ण जिल्हा हा बंद आहे. तशाचप्रमाणे अ, आणखीही बावीस जिल्हे या संपात बंद आहेत.
जर काम बंद करून सुद्धा हे मागणी मान्य झाली नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
काम बंद अ, आंदोलन आंदोलन आमचा आंदोलनाचा इशारा राह- राहणार आहे याच्यासमोर.
तुमचं आंदोलन आंदोलन राहील आमचं.
उपोषण माग उपोषण असणार आहे आमचं.
उपोषणाचं आंदोलन राहील आमचं.
याच्या पुढचे स्टेज तुमचे उपोषणाचे.
हा, उपोषणाचे.
बरं, किती लोक सहभागी आहेत आपल्या तालुक्यातले?
आम्ही जवळ तीस पस्तीस लोक आहेत सर.
आपल्या.
सेवक संघटनेचा, रोजगार सेवक संघटनेचा, रोजगार सेवक संघ.